आज आपण धाराशिव शहरामध्ये तुळजाभवानी स्टेडियममध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी विशाल यावलकर नावाचे एक कार्यकर्ते भेटले. ते शिवसेनेचे आहेत आणि खेडगावचे सदस्य आहेत. की आज धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये रणधुमाळी चालू आहे आणि लोकसभेची निवडणूक चालू आहे. दोन तुल्यबळ उमेदवार उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहे. एक उमेदवार हे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आणि दुसरे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे या मूळ सेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. आज यांची मुलाखत घेण्याचं कारणच हे आहे की विरोधक म्हणतात ओमराजेला काहीच काम केलं नाही आणि तरीसुद्धा गावागावातले मतदार ओमराजेशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही अशा पद्धतीची माहिती विविध चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळते. मग ते वैराग असू द्या, चिखली असू द्या, राजुरी असो, बेंबळी असो, उमरगा असो, औसा तालुका असो, उजनी असो, भूम परांडा असो, अशा विविध शहरामध्ये गावामध्ये आमचे चॅनलवाले फिरतायत आणि ओमराजे निंबाळकरच निवडून येणार अशा पद्धतीचे लोक सांगत आहेत. मग नेमकं ओमराजे निंबाळकर का निवडून येणार आहेत, त्यांचं काय काम आहे ते आपण यावलकरकडून विचारूया, कारण ते शिवसेनेसोबत काम करतात. नेमकं कारण काय बाबा की ओमराजे निंबाळकरच फक्त निवडून येतात अशा पद्धतीची माहिती प्रत्येक माणूस गावागावातून देतोय, काय कारण आहे?
कसं आहे बरं का, जे प्रत्येकाचं काम पडतं ते सर्वसामान्य माणसाचं काम जे आहे ते ओमराजे डायरेक्ट काम करतात.
बर.
साधं ग्रामपंचायतमध्ये जे काम होत नाहीत ते काम एका कॉलवर खासदार साहेब करतात.
बर.
त्यामुळे प्रत्येकाला माहितीच आहे की हा सर्वसामान्याला उपलब्ध होणारा माणूस निवडून द्यायचा आहे का ज्याची भेट घेण्यासाठी आपल्याला सहा सहा दिवस वेटिंग यायला लागते, वेळ मिळत नाही सहा दिवस, त्यांना मतदान करायचं आहे.
हे जनतेनं आधीच ओळखून ठेवलेलं आहे की मतदान कोणाला करायचं, निवडून कोणाला द्यायचं आहे.
बर.
एका फोनवर उपलब्ध होणारा खासदार पाहिजे का सहा सहा दिवस वेटिंग घेऊन वेळ भेटत नाही अशा माणसाला निवडून द्यायचं.
मग आता ही ओमराजे निंबाळकरच्या विरोधात जी अर्चनाताई पाटील आहेत, अवाढव्य पैसा असणारी उमेदवार ओमराजे निंबाळकर कसे काय टिकणार त्यांच्यासोबत?
हे मुळात लढाईच आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
हा.
हे निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
बर. तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं तुम्ही म्हणालात, पण तरी सुद्धा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचे कामं या पाच वर्षामध्ये ओमराजे निंबाळकरने काहीच केले नाहीत असं विरोधकाचं म्हणणं आहे.
विरो विरोधकाचं कामच आहे ते, त्यांनी तेच बोलायला पाहिजे की विकास काय केला आहे, त्यांचं कामच आहे ते.
नेमकं काय मत आहे तुमचं? बर.
तर जनतेला माहिती आहे काम काय झालंय का काय नाही ते. कसं आहे, विकास जसा होण्यापेक्षा तुमचं आमचं काम जे प्रत्यक्षात होतंय तीच मुळात विकास आहे.
हम्म.
म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळं काही गरजच नाही. धन किती वापरलं तरी काही फायदा होणार नाही त्याचा.
मग आज जे धाराशिव जिल्ह्यामध्ये उद्योग नाही म्हणतात, नेमकं उद्योग का आणले नाहीत ओमराजे निंबाळकरने, काय कारण आहे त्यांचं?
हां, अहो डॉक्टर पाटील गेले पस्तीस वर्षामध्ये मंत्री होते.
हां.
आता इथला कौडगावचा विषय किती वर्षापासून आहे एम I D सीचा, मग इतक्या वर्षात एम I D C का आली नाही? इतक्या वर्ष सत्ता त्यांची होती ना.
हा.
पस्तीस वर्षे पद्मसिंह पाटील होते मंत्री, परत दहा वर्षे राणा पाटील होते.
हा.
मग पंचेचाळीस वर्षात का आला नाही उद्योग? तुम्ही पाच वर्षात अपेक्षा का करता मग? जे तुम्ही पंचेचाळीस वर्षात करू शकला नाही ते तुम्ही पाच वर्षात विचारायचा तरी तुमचा अधिकार आहे का?
हां. म्हणजे कुठला उद्योग आहे ते?
एम I D C कौडगावची हा किती वर्षापासून प्रलंबित आहे तुम्हालाच माहिती आहे ते विषय.
कौडगावची. बर, ती कौडगावची जी एम I D C आहे त्या एम I D सीच्या माध्यमातून किती खर्च केला म्हणतात आणि किती दिवस चालू आहे ते?
कमीत कमी वीस वर्षे जर झालं त्यांचा प्रचारात हाच मुद्दा आहे, कौडगावची एम I D C आणि एकवीस टी एम सी पाणी.
बर. बर.
मी लहान होतो त्यावेळेसपासून ऐकतो मी एकवीस टी एम सी पाणीचं, अजूनही पाणी आलं नाही.
बर.
का आलं नाही
मग चाळीस वर्षामध्ये राणा जगदीश पाटलाने, पद्मसिंह पाटलाने काय नेमके कामं केलेत आणि काहीच कामं केले नाहीत म्हणता, नेमकं काय केलं मग त्यांनी?
ते त्यांनाच माहिती काय केलं ते.
तुम्हाला काय जाणवलं?
अहो बॉम्बे रेऑन घ्या, तेरणा कारखाना घ्या, तुळजाभवानी घ्या, याचं काय झालेलं आहे?
हां.
सुतगिरणी घ्या, मग एवढं आपल्या डी सी सी बँकचं घ्या, चाळीस वर्षात काय झालेलं आहे?
हां.
अहो आपल्या शेजारच्या लातूरचं उदाहरण घ्या, लातूर कसा आणि उस्मानाबाद कसा आहे.
हां. बर.
एकेकाळी असा होता की लातूर उस्मानाबादमध्ये एक तालुका होता, त्याची भराटी बघा, त्यांचा विकास बघा, त्यांची कारखानदारी बघा. आपले साधा एक कारखाना महाराष्ट्रात दोन नंबरचा जे काही ओळखला जाणार कारखाना होता तेरणा कारखाना, हां, त्याच्याच काय दुर्दशा करून ठेवलेली आहे.
तेरणा हा बर.
अहो, ओम दादाकडे ज्यावेळेस हे कारखाना आला होता त्यांनी चांगलं कृषी केलं होतं, दोन वर्ष कारखाना चालवला होता त्यांनी, ते सुद्धा कारखाना चालू दिला नाही.
भंगार कारखान्याचं विकून खाल्लं असं विरोधक म्हणतात.
मग कारखाना चालला कसा? भांगार जर विकलं तर कारखाना चालला कसा?
बर. मग ओमराजे निंबाळकरने कारखान्याच्या बाबतीमध्ये प्रगती काय केली आणि त्यांनी काय केलं होतं प्रगती?
अहो सरजी, आता इतके दिवस कारखाना तो चालू होता, परत बंद झाला.
हा बर.
ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस हा कारखाना ओमराजे निंबाळकराकडे गेला, त्यांनी कारखाना व्यवस्थित चालू केला.
हा
परत ह्यांनी आडपाटी आणून तो कारखाना बंद पाडण्याचं काम हे डॉक्टर पाटील कुटुंबाने केलेलं आहे.
बर.
तरी त्यांच्यावर म्हणजे आरोप केला जातो की कारखान्याने व्यवस्थित चालवला नाही. बरं, त्या काळामध्ये चारशे सत्तावीस कोटीचं कर्ज होतं, त्यामध्ये दोनशे बावीस कोटी रुपये कर्ज भरणा केलेला होता, जो की ओमराजे निंबाळकर कारखाना होता त्यावेळेस.
बर. हा.
आणि शेतकऱ्या असेल किंवा कर्मचारी असतील यांचे सुद्धा म्हणजे पेमेंट त्यावेळेस देण्यात आलेलं होतं.
ओमराजे निंबाळकरने किती भरणा केला? किती कर्ज होतं?
चारशे सत्तावीस कोटी डॉक्टर पाटलाच्या.
कुणाच्या काळात होतं ते? मग ती कर्ज कुणी कमी केलं?
ओमराजे निंबाळकराकडे आल्यावर दोनशे बावीस कोटी रुपये कर्ज भरलेलं आहे त्यांनी.
बर. मग हे शेतकऱ्याला माहीत नाही का?
शेतकऱ्याला माहिती आहे की, म्हणूनच आता येणाऱ्या मतदानात तीच कळणार आहे. गेल्या मतदानात जी एकशे ए
बर बर. मग त्याचंही कारण होऊ शकतं का की ओमराजे निंबाळकरने चारशे बावीस कोटी किती म्हणला पा किती सातशे चारशे सत्तावीस कोटी रुपये भरले,
चारशे सत्तावीस दोनशे बावीस भरले, चारशे सत्तावीस होते.
दोनशे बावीस भरले.
हा,
मग ही जनता याचा निश्चितच फायदा होईल मग ओमराजे निंबाळकरला.
शंभर टक्के शंभर टक्के. मग गेल्या निवडणुकीला काय झालेलं आहे, एक लाख अठ्ठावीस हजाराची जी लीड आहे ती ह्या मुद्द्यावर चाललेली आहे.
बर. हा बर बर
विकासाचं काम कोण करतंय आणि राजकारण कोण करतंय हे जनतेने ओळखलेलं आहे.
बर. मग आता अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे अर्चनाताई पाटील धनदांडगे आणि आर्थिक बाबतीत सक्षम आहेत, ओमराजे निंबाळकर जनशक्ती आहे म्हणतात. कशी लढत होईल बरं?
एकतर्फी हो लढत, एकतर्फी लढत आहे.
कशी?
तीन ते साडेतीन लाख मतांनी
हा
आज ओमराजे निवडून आली जमाय.
मग बार्शीमध्ये एक आमच्या पत्रकारानं मुलाखत घेतली, बार्शीमध्ये ओनली अर्चनाताई पाटीलच आहेत अशा पद्धतीची काल बाईट ऐकायला मिळाली. मग बार्शीमध्ये काय परिस्थिती आहे?
बोलावं तर
आमच्या एका चॅनलने घेतलेली मुलाखत आहे.
बोलावं तर लागेल ना, सांगावं तर लागेल.
बर. हा बर.
सध्या आमचं वातावरण तैट आहे, थोडं कबूल तर करावं लागेल.
म्हणजे राजाभाऊ राऊत
हार एवढ्या लवकर हार मानून जमत नाही.
मग राजाभाऊ राऊत म्हणा राऊत म्हणाले आम्ही सातशे कोटी रुपयाचे काम आम्ही बार्शीमध्ये केलेत, पण आम्ही असा गावगावा केला नाही. पण ओमराजे निंबाळकर हा पट्ट्या नुसता फोन पट्ट्या आहे, फक्त फोनच्याच भाषेत सांगतो असं राजा राऊत म्हणाले.
ए हा
मग राजा राऊत फक्त ह्या ओमराजेनं फोन घेतले म्हणजे काय निवडून येत असते का, अशा पद्धतीचं त्यांनी काल म्हटले. ही फोन फक्त फोन पे असा प्रकार आहे त्यांचा, असं राजा राऊत म्हणतात.
एक
मग बार्शीमध्ये आम्ही सातशे कोटी रुपयाचे कामं केलेत, मग आम्ही उगाच केलेत का? आम्ही फक्त अर्चनाताई पाटीलचा या ठिकाणी गवगव आहे अशा पद्धतीचं जनतेचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
कसं आहे, आता हे सातशे कोटी रुपयाचा निधी आणला, आम्ही एवढं काम केलं हे जर म्हणत असेल तर सातशे कोटीचा निधी आला सांगायला त्यांनी आठशे कोटी रुपये खर्च केला असता हे ॲडव्हर्टाईज करायला, मग ते का करू शकले नाहीत?
बर हा
तसं नसतं हो, हे फोनवर जे काम होतंय हेच काम होतंय.
बर
सातशे कोटीतले जनतेला किती काम आलंय ते आले ते पैसे?
हा
सातशे कोटी रुपये समजा आमच्या जवळच बार्शीचा आहे तालुका, सातशे कोटी रुपये ज्यांनी वापरले जनतेच्या प्रत्यक्षात कामाला आले पैसे किती?
बर
मग सर्वसामान्य मतदाराला डायरेक्ट जे फोनवर काम झालेलं आहे ते कामाला येणार आहे का सातशे कोटी रुपये कामाला येणार आहे? समजा आज एखाद्याच दवाखान्याचं बिल असेल, जागेवर शंभर टक्के पैसे माफ झालेले आहेत, जे की दहा लाख लाख रुपये बिलं होती ती डिस्चार्ज लगेच झालेला आहे, एक रुपया न भरता फक्त एका फोनवर. आता ही सांगते जॉक आणि टामी ह्याचं उदाहरण देतात, असं बाकीचे काम सांगत नाहीत का ते? अहो सगळीच काम आहेत, जॉकपासून जे काम आपण त्या कामात प्रत्यक्ष आपण तिथं त्या अडचणीत आहेत असं ग्राह्य धरल्यावर ती अडचण काय आहे ते लक्षात यायला पाहिजे.
बर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये सहा आमदार भाजपाचे आहेत.
असू दे,
त्या सहापैकी पाच आमदार भाजपाचे आहेत, एकच आमदार आपल्या बाजूला आहे असं त्यांचं मत आहे आणि म्हणून आम्ही वनवे निवडून येणार आहेत अशा पद्धतीचं सुद्धा भाजपाचे लोक बोलतात. नेमकं काय परिस्थिती आहे?
तुम्हाला ही चित्र थोड्याच दिवसात स्पष्ट होईल. आपलं राजाभाऊ राऊताचं उदाहरण घ्या, की इकडं आपलं अभिमन्यू पवारचं उदाहरण घ्या, किंवा बसवराज पाटलाचं घ्या, किंवा आपल्या इथलं तुळजापूरचे चव्हाणचं घ्या.
हा
हे एका रातीत पक्ष बदलणार आहेत हो, मतदार बदलत नाही, कार्यकर्ते बदलत नाहीत, फक्त तो पुढारी बदलतो, मतदार आहे ते तोच आहे.
बर
आणि ते आता येणाऱ्या सात तारखेला हे चित्र स्पष्ट होणार आहे. कमीत कमी तीन लाख प्लस लीडनी उद्धव साहेबाचा उमेदवार ओमराजे निवडून येणार आहेत.
आता खरी जमेची बाजू जी आहे ती ओमराजे निंबाळकरच निवडून येणार.
हा,
प्रत्येक गावागावामध्ये बोललं जातं की ओमराजे निंबाळकरच निवडून येणार. खरी जमेची बाजू लोकांमध्ये काय अशी भावना काय की ओमराजे निंबाळकर, ओमराजे निंबाळकर, ओमराजे निंबाळकर प्रत्येक माणूस बोलण्याचं कारण जे आहे काय नेमकं कारण काय आणि ओमराजेंना एवढी आवड करण्याचं कारण काय, काय नेमकं?
फक्त फोन,
फोन
ओनली फोन. अहो मला काय म्हणायचं आहे, प्रत्यक्षात तुम्हाला भेटून जर काम होत नसेल, एका फोनवर काम जर होत असेल तर तुम्हाला भेट घ्यायची काय गरज आहे?
कामाचं हा
मला इथं काय अडचण पडली मी शून्य मिनिटात फोन करून बोलू शकतो. मी इथून ग्राउंडच्या बाहेर जायच्या अगोदर माझं काम झालेलं असतं.
या भाजपाच्या पाच आमदाराचा काय फायदा होणार नाही का भाजपाला?
तुम्हाला काय वाटतं?
आता आमच्या मते बाबा ही जी परिस्थिती होती ही ह्या अगोदर सुद्धा होती, तरी सुद्धा एक लाख सत्तावीस हजाराने निवडून आलेतच, एक लाख अठ्ठावीस हजाराने.
एक लाख अठ्ठावीस.
मग आजची परिस्थिती सहा आमदार, मोदीचा पाठिंबा ओमराजे निंबाळकरला होता म्हणून ते निवडून आले असंही विरोधक बोलतात. मग नेमकं कशा पद्धतीनं?
आता तुम्ही पाच आमदाराचं उदाहरण सांगितलं, नावानिशी मी सांगितलं की पाच आमदाराचं कार्य काय आहे, की पाच आमदार कसे त्यांच्या जवळ आलेले आहेत, की पाच आमदार अगोदर कुठं होते?
हा हा
आता मधुकरराव चव्हाणचे सुपुत्र इतके दिवस कुठं होते?
हा
चव्हाण साहेब कुठे आहेत आता?
काँग्रेसमध्ये आहेत.
ही शक्य आहे का हो गोष्टी? चव्हाण साहेब काँग्रेसचंच काम करतात, ओमराजे निंबाळकरांचंच काम करतात. ती काल टेजवर काल त्यांची सभा झालेली आहे, त्यांच्या नाताची काल नगरला सभा झालेली आहे, दुसऱ्या नाताची तुळजापूरला झालेली आहे आणि मुलांनी इकडे प्रवेश केलेला आहे. मुलाच्या मागं जाणार आहेत का आजोबाच्या मागं जाणार आहेत जनता? जे की आज त्यांचं एक्क्याण्णव वर्ष आहे, एक्क्याण्णव वर्षाचा बुजुर्ग माणूस आज जनतेसमोर जाणार आहे मत मागायला, त्यावेळेस जनता विचार करणार आहे, हो एक्क्याण्णव वर्षाच्या ग्रस्ताचा आपण ऐकायचंय काय, हे आज ह्या पक्षात उद्या त्या पक्षात जायचंय, त्यांचं ऐकणार आहे. सरळ सरळ आहे हो, हे चित्र स्पष्ट होणार आहे लवकरच.
बरं, अर्चनाताई पाटीलचं काय काम आहे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये की बार्शीचे लोक म्हणतात की अर्चनाताई पाटील आम्ही निवडून देणार, नेमकं या जनतेच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे?
अहो आता बार्शीच्या जनतेला वाटत आलं अर्चना ताईचं काम आहे, तुम्ही तेरच्या जनतेला विचारा की त्यांचं काय काम आहे.
बर, काय मत आहे तेरच्या लोकांचं?
तुम्हीच विचारा, तुम्ही एक बाईट घ्या, तिथं कळेल तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट काय आहे तेरचा. अहो तेरचं साधं संत गोरोबा काकाच्या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांना करणं झालं नाही. जे काम साधे आपले आमचे परम मित्र मुन्ना खटावकर, महादेव खटावकर, त्यांनी सरपंच असताना अडीच वर्ष पाय चप्पल घातली नव्हती. जो की ज्या वेळेस मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळेस त्यांनी ती शपथ तोडली आणि त्यावेळेस चप्पल घातलेला आहे. मग तुम्ही चाळीस चाळीस वर्ष मंत्रीपद असताना तुम्ही आपल्या म्हणजे भूमीतल्या एखाद्या संत मंदिराचा तुम्ही जर जीर्णोद्धार करत नसाल, काय दुर्दैवी काय गोष्ट आहे.
अजितदादाजी पवारची सभा झाली होती इथे, फार मोठी सभा झाली, आवाढव्य लोक आणले होते.
हो सासरवाडी आहे ना तुम्ही ती बातमी चालवली आहे खडतर प्रवासच्या माध्यमातून की इकडं सभा चालू आहे आणि इकडं पब्लिक कुठून जात होतं, मग ही कशी म्हणजे काय म्हणायची याला?
मग या सभेचा काय फायदा होणार नाही का अर्चनाताई पाटीलला?
आता ते उमेदवारालाच माहिती किती फायदा होणार आहे ते.
बर बरं, शेवटचा प्रश्न असा आहे की ओमराजे निंबाळकर किती मताने निवडून येतील?
तीन लाख प्लस
काय कारण आहे तीन लाख प्लस फोन?
फोन.
तर हे आहेत विशाल यावलकर, शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत आणि खेडगावच्या ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत.
यांचा खूप विश्वास आहे. हे पक्षाचे असल्यामुळं शंभर टक्के त्यांचा विश्वास आहे. पण महत्त्वाचा भाग असा, काय कामं केलेत काय कामं केले नाहीत ही जनता ओळखून घेते. आणि सर्वसामान्य माणसाचं काम फक्त फोन असतो. अर्ध्या रात्री फोन आला आणि माझा प्रश्न सुटला की माझं काम झालं, अशी भावना जनतेमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमचे कुठलेही काम नाही केले तरी चालतील, फक्त फोनवर आमचं एखादं काम छोटं मोठं केलं तर आमच्या प्रश्न सुटत आहे, अशा पद्धतीची माहिती जनता देते. आणि तीच जनता साडेतीन ते तीन लाख मताने ओमराजे निंबाळकर यांना विजय करणार आहे असा विश्वास विशाल यावलकरने दिला आहे. तर मग बघूया येणाऱ्या सात तारखेला, आणि निकालाची तारीख आहे चार जून आणि मतदान करण्याची तारीख आहे सात मे.
चार जून.
तर या सात मेला किती मतदान ही मतदार बांधव कशा पद्धतीने करतात ते पाहूया. आणि निकालामध्ये साडेतीन लाख मतदानाची आघाडी कशी मिळते ते निकालावरून येणाऱ्या काळातच पाहू. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.
Thank you.